आज आपण करणार आहोत महाराष्ट्रीयन स्पेशल असं गरमागरम आणि झणझणीत असं पिठलं आणि त्यासोबतच मऊ लुसलुशीत अशी तांदळाची भाकरी. पिठलं म्हटलं की त्यासोबतच बाजरी आणि ज्वारीची भाकरीसुद्धा छान लागते. अगदी हे पिठलं भातासोबतसुद्धा मस्त लागतं. पिठलं बनवण्यासाठी मी इथे आता बेसन पीठ घेतले. बेसन पीठ जर आपण डायरेक्ट पाण्यात टाकलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतात, म्हणून मी हे बेसन पीठ आता इथं पाणी टाकून त्याचं व्यवस्थित अशा गुठळ्या मोडून मिश्रण तयार करते. इथे तुम्ही बघा, पातळ असं मिश्रण मी इथे तयार करून घेतलंय. आता आपण फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवलं आहे. त्यामध्येच एक छोटा चमचा मोहरी, मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्येच एक छोटा चमचा जिरा, जिरा आणि मोहरी व्यवस्थित असे तडतडल्यानंतर त्यामध्येच आता फ्रेश असा कढीपत्ता. पिठलं करताना फ्रे कढीपत्ता हा नेहमी फ्रेशच वापरा, म्हणजे आपल्या पिठल्याला चव खूप छान येते. त्यामध्ये आता आपण चार बारीक कापून घेतलेल्या मिरची टाकते. मिरचीचा तुम्ही इथे ठेचा करून वापरलात तरीसुद्धा चालेल. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या मी इथे ठेचून टाकते. आता व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये त्यामध्येच एक बारीक कापून घेतलेला कांदा कांदा व्यवस्थित बारीक चिरून घ्यायचे आणि त्या तो आपल्याला आता व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. कांद्याचा कलर आपल्याला खूप लालसर असा नाही करायचा, फक्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. कांदा मऊ झाल्याच्या नंतर त्यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि छोटा चमचा हिंग टाकून व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आता आपण गरम करून घेतलेलं किंवा कोमट असं पाणी टाकायचं आहे. इथे मी कोमट करून घेतलेला तीन वाट्या पाणी टाकते. त्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचे. मीठ टाकून झाल्याच्या नंतर त्या आपल्या ह्या पाण्याला मस्त दोन ते तीन मिनटं खळखळून अशी उकळी आणायची आहे. त्यामध्येच मी टाकते एक छोटा चमचा जिऱ्याची पावडर. इथे पाण्याला उकळी आल्याच्या नंतर गॅस बारीक करायचं आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं बेसनाचं जे मिश्रण आहे ते त्यामध्ये सोडायचं आणि दुसऱ्या हाताने लगेचच ते व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. पिठलं करताना पाण्याला उकळी आल्यानंतर वरून बेसन सोडलं जातं, पण त्याच्या खूप गुठळ्या तयार होतात आणि त्या बऱ्याचदा पटकन मोडल्या जात नाहीत. म्हणून आपण आधीच बेसन भिजवून घेतलं म्हणजे गुठळ्यासुद्धा होत नाहीत आणि बेसन चवीला छान होतो. त्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटासाठी मस्त अशी वाफ वाफ काढून घ्यायची आणि गॅस आपण बारीकच ठेवणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी वाफ आलेली आहे आणि अजिबात गुठळ्या तयार झालेल्या नाहीत. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला ज ज्याप्रमाणे पातळ आणि घट्ट हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी टाका, कारण जसजसं पिठलं थंड होत जातं तसतसं तो घट्टसर होतो. त्यामध्ये आता आपण भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. पिठल्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आणि फ्रेश असा कढीपत्ता टाकला की पिठल्याला चव खूपच भारी येते. आणि त्यामध्ये आता आपण दोन चमचे तूप टाकणार आहोत. तुम्ही जर पिठल्यामध्ये कधी तूप टाकलं नसेल तर तुम्ही या पद्धतीने पिठल्यामध्ये दोन चमचे तूप नक्कीच टाकून बघा, पिठलं चवीला खूपच मस्त लागतो. आता आपण हे दोन ते तीन मिनटं शिजवून देणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता मस्त असं गरमागरम पिठलं आपलं तयार आहे. हे पिठलं ज्वारीची, बाजरीची, तांदळाच्या भाकरीसोबत खूपच भारी लागतं. इतकंच नाही, भातासोबतसुद्धा हे छान लागतं. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त.